चटणी तर काय आपण सगळेच जण तयार करतो, पण कधी कधी काय होतं, चटणी ना खूप कोरडी होते किंवा कधी कधी ती खूपच ओलसर होते. कधी कधी चटणीला असा खोवट वास येतो. पण आज आपण एक साधी सोपी आणि अचूक पद्धत बघणार आहोत. त्याचबरोबर अचूक प्रमाणात जर ही चटणी केली तर बघा अगदी छान असं मस्त त्याला टेक्स्चर येतं. आणि ही अशी चटणी भाकरी, कांदा किंवा पोळी बरोबर, वरण भाताबरोबर, थालपीठाबरोबर, कशाबरोबरही ही चटणी खायला खूपच छान लागते. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम एक वाटीभर शेंगदाणे घ्यायचे आहेत आणि हे शेंगदाणे आपल्याला हलकेसे असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्यांवर ना छान असे डाग आले पाहिजेत. एखादी घरामध्ये कुठलीही वाटी घ्या आणि त्याच वाटीने आपल्याला सगळं साहित्य मोजून घ्यायचं आहे. साधारण पंधरा दिवस पुरेल एवढी चटणी जर तुम्ही या प्रमाणात केली तर सहज पंधरा दिवस चटणी पुरते. आता हे मी बघा छान असे शेंगदाणे हलकेसे असे फुटेपर्यंत आणि त्याला असे डाग येईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. साधारणपणे ना एक चार पाच मिनिटांमध्ये जर मध्यम आचेवर भाजले तर हे असे हलकेसे ना शेंगदाणे फुटायला लागतात. अगदीच आपल्याला फार रंग गडद करायचा नाहीये, नाहीतर चटणीचा रंग काळसर येऊ शकतो. आता हलकेसे असे डाग पडायला सुरुवात झाली की मग लगेच यामध्ये अर्धी वाटी इतकं लसूण घालायचं. साधारण या मोठ्या पाकळ्या आहेत त्यामुळे पंधरा ते वीस पाकळ्या या साधारण लसणाच्या आहेत. पण जर तुम्ही ज्या वाटीने शेंगदाणे मोजून घेतले असतील की नाही त्याच वाटीने अर्धी वाटी तरी लसूण घ्यायचं आहे. कारण काय होतं, कधी कधी चटणी खूप कोरडी होते किंवा अगदीच ओलसर होते, तर हे प्रमाण वापरलं तर बरोबर तुमची चटणी छान टेक्स्चरचे तयार होईल. त्यानंतर एक वाटीभर, अगदी गच्च वाटी भरून मी हे खोबरं घेतलेलं आहे आणि हे सुकं खोबरं चांगलं असं किसून घेतलेलं आहे. आता सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे जेव्हा कधी कधी काय होतं, चटणीला कुबट वास येतो, कधी कधी बुरशी येते, तर त्याचं कारण काय असेल तर सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे खोबरं नीट न भाजणं किंवा आपण जर कधी चमचा ओला जर लावला चटणीला वगैरे तर मग खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे घेताना सुद्धा चटणी घेताना कधीही चमचा वगैरे ओलसर घ्यायचा नाही आणि खोबरं सुद्धा अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. खोबरं जर व्यवस्थित भाजलं नाही तर मात्र चटणीला पटकन खवट वास येण्याची शक्यता असते. त्यामुळे खोबरं चांगलं भाजून घ्यायचं. त्यानंतर चटणीला एक छान खमंगपणा यावा म्हणून आपण एक टेबलस्पून इतके पांढरे तीळ इथे घातलेले आहेत. असतील तर घाला, नाही घातले तरीही चालेल. त्याचबरोबर चटणीला थोडीशी छान अशी जिऱ्याचा स्वाद यावा याकरता अर्धा चमचा इतके जिरे घालायचे. जिऱ्याचा ना वास जर खूप जास्त झाला तर उग्रपणा जाणवू शकतो. खरं तर आपल्याला ही लसणाची चटणी करायची आहे, त्यामुळे जिऱ्याचं प्रमाण अगदी फार कमी ठेवायचं आहे. आणि आणखीन तुम्हाला एक दोन चार पाकळ्या जरी लसणाच्या यामध्ये जास्तीच्या घालाव्याशा वाटल्या ना तरीही चालेल.
कारण कच्चा लसूण खाणं हे आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे. जर ज्यांना कोणाला कोलेस्ट्रॉलचा त्रास असेल तर तसं कच्चं लसूण खाणं आपलं होत नाही. म्हणून जर तुम्ही ही चटणी अशी रोजची तोंडी लावणी म्हणून जरी घेतली तर तेवढाच लसूण खाल्ला जातो. म्हणून जर जास्तीचं लसूण घालायचं असेल तरीही चालेल, फक्त चटणी ना थोडीशी जास्तीची ओलसर होते, बाकी काहीही होत नाही आणि चवही खूप छान येते. त्यामुळे थोडंसं जास्तीचं लसूण घालू शकता. आता हे बघा, चांगलं असं खरपूस मी खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि मध्यम आचेवर भाजल्यानंतर मग आता आपण गॅस बंद करायचा आणि यामध्ये थोडीशी चिंच घालायची. साधारण चमचाभर मी चिंच घातलेली आहे, पण जर तुम्हाला चिंचेऐवजी आमचूर पावडर किंवा वाळवलेली जर कैरी असेल तर ती घालायची असेल तरीही चालेल. त्यानंतर अगदी मिसळण्याच्या डब्यात जो छोटा चमचा असतो त्या चमच्याने अर्धा चमचा इतकं हिंग घालायचे, फार लहान चमच्याने हा. त्यानंतर आपल्याला यामध्ये लाल तिखट घालायचे. तर लाल तिखट किती घालायचं बरं, तर लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. तर माझ्याकडे जे हे तिखट आहे ना ते फार तिखट नाहीये आणि फार अगदी कमी तिखट पण नाहीये, पण मध्यम तिखट आहे म्हणून मी साधारण तीन मोठे चमचे इथे घातलेला आहे. आणि चटणीला असा छान लालबुंद रंग यावा म्हणून काश्मीरी मिरचीचं लाल तिखट इथे एक चमचा इतकं घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लाल तिखट आणि मिठाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. इथे मी खडे मीठ वापरलेलं आहे, चवीपुरतं मी मीठ घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करा किंवा लहान मीठ वापरलं तरीही चालेल. आता हा प्लॅन पॅन आहे ना आपला, तो गरमच आहे आणि यामध्ये हे सगळे मसाले, मीठ, सगळं चिंच हे सगळं ना व्यवस्थित गरम होतं. बरंच पॅन गरम आहे, मी गॅस बंद केलेला आहे. त्यामुळे हे असं सगळे मसाले वगैरे घातल्यानंतर पुन्हा एकदा चांगलं असं परतून घेणं की जेणेकरून काय होतं, जरी ही चटणी किती एक दोन महिने जरी राहिली ना तरी सुद्धा त्याला जरा सुद्धा खवट वास लागला जात नाही. खोबरं आणि शेंगदाणे जर चांगले भाजले असतील तर जरा सुद्धा चटणी खराब होत नाही. आता हे पूर्णतः थंड करून घ्यायचं आणि मग एखादं मिक्सरचं भांडं घ्यायचं. पण तुम्हाला एक आयडिया सांगू का, मिक्सरचं भांडं जरी तुम्ही घेतलं ना तर जरी चटणी तुम्ही जास्त प्रमाणात करणार असाल तरी ना छोटंच मिक्सरचं भांडं घ्यायचं. याचं कारण माहितीये का काय, जेव्हा आपण मोठ्या भांड्यात चटणी करतो तेव्हा तिचं टेक्स्चर ना अगदी छान असं उकळीत कुटलेल्या चटणीसारखं येत नाही. म्हणून छोटं भांडं घ्यायचं आणि ना अगदी असं छान वरपर्यंत गच्च भरायचं की जेणेकरून ना मग ज्या चटणीला आपल्या छान असं ना जसं उखळात कुटल्यासारखं टेक्स्चर येतं. जरा सुद्धा पाणी तेल काहीही न घालता बघा ही चटणी अशी मस्त मी तयार करून घेतली आहे. बघा अगदी छान जसं खलबत्त्यात कुटावी किंवा उखळात कुटावी तसं हे टेक्स्चर आलेलं आहे. याचं कारण की आपण मिक्सरचं भांडं अगदी गच्च असं भरून घेतलेलं होतं. बघा छान अशी आपली चटणी दरदरीत वाटून तयार झालेली आहे. कधी कधी काय होतं, खूप कोरडी होते, तर जर तुम्हाला असं वाटलं की तुमची चटणी कोरडी होतीये तर तुम्ही थोडंसं लसूण यामध्ये जास्तीचं वाढवू शकता किंवा जर तुम्हाला खूप ओलसर चटणी वाटतीये तर त्यावेळेस तुम्ही थोडंसं खोबरं किंवा थोडेसे शेंगदाणे जरी वाढवले तरीही चालेल. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हवा तो बदल करून ही अशी मस्त महिनोन महिने टिकणारी चटणी तयार करू शकता.
साठ हजाराचा आहे तो.
पानाची शोभा वाढवणारी असेल किंवा जिभेची चव वाढवणारी असेल. कधी कधी काय होतं, डावी बाजू समृद्ध करण्यासाठी गृहिणींना काही ना काहीतरी घरामध्ये करून ठेवावंच लागतं आणि जर ही अशी चटणी असेल ना तर अगदी काय विचारायलाच नको. मी सुद्धा ही अशी बरणीभर कायम चटणी तयार करून ठेवते. आयत्या वेळेला जर कधी चटणी तूप पोळीचा जरी मुलांना रोल करून दिला ना तरी सुद्धा भूक भागते. तुम्ही सुद्धा या पद्धतीने ही अशी लसणाची चटणी नक्की तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला पटकन एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा आणि या चटणीमध्ये मी सांगितलेल्या टिप्सपैकी तुम्हाला सगळ्यात जास्त कोणती टिप्स आवडली हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. अशा छान छान आणि जर प्रमाणबद्ध रेसिपीज पाहायच्या असतील तर प्रियाज किचनला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेले बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा आणि साध्या सोप्या अचूक रेसिपीसह. धन्यवाद.